नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील अभिनेत्री अक्षया देवधर व हार्दिक जोशी यांची प्रमुख भूमिका असलेली लोकप्रिय मराठी मालिका तुझ्यात जीव रंगला या मालिकेने वर्षानुवर्ष प्रेक्षकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवलं आहे. मात्र या मालिकेत काम करत असलेल्या कल्याणी कुरडे जाधवनंतर पुन्हा एका अभिनेत्रीने या जगाचा कायमचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, या मालिकेत मास्तरीनबाई म्हणजेच अभिनेत्री अक्षया देवधर यांच्या आजीची भूमिका साकारणारी ज्येष्ठ मराठी अभिनेत्री shanta tambe यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. shanta tambe यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकांमध्ये सर्वोत्तम भूमिका साकारत त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक पुरस्कार देखील जिंकले. मात्र त्यांच्या अशा निधनावर मराठी सृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे shanta tambe यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेटसाठी Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.